साजरं करूया नातं आमचं तुमचं, ही आमच्या इव्हेंटची टॅगलाईन आहे. आज आपण इथे प्रमोशनल इव्हेंटसाठी भेटलेलो आहोत सगळे. मी आहे, अजिंक्य आहे, म्हणजेच शिवानी बावकर आणि नितीश चव्हाण. आज आपण इथे भेटलोय, आपण बोलूया, गप्पा मारूया, एकमेकांना जाणून घेऊया.
आपण आता तुम्ही पाहताच आहे की LagiraJhalaJi, याच्यातले मी अजिंक्य, ही शीतल आहे. सगळ्यांना माहिती आहे साताऱ्यात मी नितीश या नावाने ओळखलं जातो, पण मी आता अजिंक्य आहे. <laughs> त्यामुळं साताऱ्यात असल्या कारणानं मला खूप प्राऊड फील होतंय, खूप भारी वाटतंय. होमटाऊनमध्ये आलो आहे, उत्सुकता लागली आहे <laughs> सगळ्यांना भेटायची.
तुमच्या दोघांच्या जोडीची जी केमिस्ट्री आहे, म्हणजे ती आम्हाला टीव्हीवरती फार मजा येते बघताना. तर ॲक्च्युअल तुम्हाला कसं वाटत असते काम करत असताना?
ॲक्च्युली पण काम करताना खूप मजा येते. मूळची मी मुंबईची आहे, हा सातारचा आहे, पण मला असं कधीच जाणून नाही, म्हणजे कधीच वाटलं नाही की मी इकडची नाही आहे. म्हणजे मला एवढं ॲक्सेप्ट केलं इथे लोकांनी, इतका चांगला रिस्पॉन्स दिला, त्यामुळे मला इथे इतकं आवडतंय, मला खूपच भारी वाटतंय इथे. आणि इतकी मजा येते काम करायला, कारण लोकांचा जो उत्साह आहे ना, सिरियल जे बघतायत, जे फॉलो करतायत, त्यांचा जो उत्साह आहे ना, तो उत्साह बघून आम्हाला काम करायची ऊर्जा येते.
करायला आम्हाला ऊर्जा येते. बरोबर
सातारचं हे रानडं लुक घेऊन तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर तुम्ही हे कार्यक्रमाचं प्रमोशन वगैरे करताय आणि सातारची एक ओळख तुम्ही या मालिकेतून निर्माण करताय.
बरोबर, हो बरोबर, हो
त्याबद्दल तुम्हाला एक एंट्री जबरदस्त तुमची झाली तरी आता कसं वाटतंय म्हणजे?
बरोबर. <laughs> शब्द नाही आहेत की असं काय घडेल असं काय वाटलं नव्हतं. आणि ही एक तर आपली साताऱ्याची म्हणजे फौजी हे एक आपल्या साताऱ्यासाठी, साताऱ्यातून बऱ्याच प्रमाणात आपण इथून भरती होते साताऱ्यातून, त्यामुळं ही गोष्ट सातारचीच म्हणावी आणि सातारचीच आहे आणि मी सातारचा आहे.
कारण आपली भाषा.
हा योगायोगच आहे की दोन्ही पण जुळून आलं. नितीश नितीशच आहे, तो कधी बदलणार नाही आणि साताऱ्याचं प्रेम हे शेवटपर्यंत राहणारच आहे माझं, त्यात काही वाद नाही.
तुमच्या दोघांची बॅकग्राऊंड कशी होती इथं यायच्या अगोदर इंडस्ट्रीमध्ये?
मी मुंबईची आहे. माझं कॉलेज म्हणजे रुपारेल कॉलेज. कॉलेजमध्ये 11वीपासून मी नाटकगृहात आहेच, म्हणजे मी नाटक करत होते. त्यानंतर जरा ब्रेक घेतला शिक्षणासाठी. मला असं नव्हतं करायचं की शिक्षण सोडा आणि मग ह्या क्षेत्रात या. मला असं करायचं होतं की माझं शिक्षण कंप्लीट झालं पाहिजे पूर्णच्या पूर्ण, आणि मग माझी जी आवड आहे ती मी जोपासली पाहिजे. आणि तसंच मी प्लॅन केलेलंच की शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर परत इथे वळणार, आणि तसं झालंय, तसं मी केलं आणि ही संधी मिळाली.
म्हणजे ते तर खूप अनएक्सपेक्टेड होतं की इतकी मोठी संधी मिळेल, पण आता जी मिळाली आहे तर खूप म्हणजे वेगळंच आहे ते. <chuckles> छानच वाटतंय खूप त्याचं.
आणि तुमच्या मालिकेचं एक वैशिष्ट्य म्हणजे ग्रामीण भागातले जे लोक आहेत, तर परवा तुझा मी सीन, तुझी मालिका रोज बघतो वेळात वेळ काढून, आणि परवाचा जो सीन होता, तू आम्ही तुझे सिलेक्शन झालं नाही, ते पैसे म्हणजे वास्तव ते सगळं दाखवले आणि तुझ्या घरातलं जे लुक एकदम असे आपल्या घरात जे घडतात ना त्या टाईपमध्येच होते, त्यामुळे खूप भावेल लोकांना हे सिरियल, विषय लोकांना.
बरोबर. <laughs> Thank you. ते हां, बरं. आता एवढं प्रेम बघून खूप खूप भारी वाटतंय. सातारकरांचं प्रेम पूर्ण महाराष्ट्र, आपल्या भारताच्या बाहेर पण गाजते आपली सिरियल, त्यामुळे खूप खूप आनंद आहे.
तुम्ही कलाकार म्हणून एक सोशल मेसेज काय देणार?
<laughs>
म्हणजे आता तुम्ही
या सीरियलमधून आम्हाला असं सांगायचं आहे की असं बऱ्याच वेळा होतं की मुलींचे जे आई-वडील असतात त्यांना जर एक स्थळ आलं एका फौजीचं, तर आपण नेहमी एक विचार करतो की आपण मुलगी द्यायची का त्यांच्याकडे, कारण त्या दोघांना एकत्र राहता येणार नाही, संसार एकत्र मांडता येणार नाही.
हां,
पण ही मेंटॅलिटी बदलली पाहिजे. तर त्यांना असं वाटलं पाहिजे की मी माझी मुलगी एका फौजीला देतोय, म्हणजे ती खूपच अभिमानाची गोष्ट आहे. ते आम्हाला दाखवून द्यायचं आहे की
या सिरियलमधून आम्हाला तेच दाखवून द्यायचं की बाबा फौजी जर फौजीचं स्थळ आलं तर कुणी नाकारलं नाही पाहिजे
नाकारलं नाही. मला तर असं वाटतं की प्रत्येक मुलगी बोलली पाहिजे की मला फौजीच हवाय.
की मला फौजीच पाहिजे.
असे ग्रामीण भागाला साजेसे असे की तू परत वेगळं काय काय स्वतःपासून पूर्वीपासून घरी पण अशीच आहे की
त्यासाठी काय वेगळं म्हणजे टिपिकल सातारकर वाटते आहे.
वाटते ना, करून घेतलंय, जुळते ना.
<laughs> म्हणूनच मी म्हटलं की केमिस्ट्री जुळते बरोबर.
आधी ह्याला अजिबात वाटलं नव्हतं की माझं असं काही होईल. माझं सगळंच चेंज झालं इथे आल्यानंतर. खरं तर <chuckles> ती
आता ती मुंबईची वाटत नाही, सातारचीच
हा,
मुंबईची वाटत नाहीये.
वाटते.
लोकं मला येऊन विचारतात, तुम्ही मुंबईचे आहात? बरं वाटत नाही. असे वगैरे मला लोकं येऊन विचारतात. ॲक्च्युली मी शूट चालू होण्याच्या एका महिन्या अगोदरपासून इथेच होते. मी इकडच्या लोकांची म्हणजे ते कसे बोलतात, ते कसे राहतात, कसे वागतात, इकडे काय काय फेमस आहे का, असे काही स्पॉट्स असतात. आता आत्ताचं मला नुकतं कळलं की इकडे चौपाटी असा प्रकार आहे. हे सगळे जी छोटी छोटी गोष्टी आहेत ना, त्या गोष्टी मी ऑब्झर्व केल्या, बघितलं की मुली कशा आहेत इकडे. इकडच्या मुली पण जरा डॅशिंगच आहेत, बऱ्यापैकी डॅशिंग आहेत, ते जाणवतं.
ते जाणवतं टीव्हीवर.
<laughs> तर ते सगळं ऑब्झर्व करत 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 ते मी स्वतः इन्कल्केट केलं आणि मग ती भूमिका आता मी तुमच्यासमोर मांडते.
नाही, मजा काय की तुम्ही जी दोघं धमाल करताय, म्हणजे जे तुमच्यामध्ये काही गमती जमती घडतायत, तुम्ही भांडताय सुद्धा, तुमचं ते जे एक बाउंडिंग आहे एकमेकांचं, तर ते इतकं सहज पोचतंय, तर त्यासाठी तुम्ही वेगळे काही इफर्ट घेताय, हा मला पडलेला प्रश्न आहे.
हम्म. हम्म. <laughs> वेगळं इफेक्ट असं काही जे आम्हाला सांगतात वरून ऑर्डर येतात तसंच आम्ही करतोय, की जसं आम्हाला स्क्रिप्टला आम्हाला पाहिजे तसंच आम्ही करतोय. बाकी त्याच्यात काय असं वेगळं काय नाही.
मला वाटतं एक बेसिक जी केमिस्ट्री असते ना, म्हणजे आधी आपण एकमेकांना ओळखत नसतो, पण एकमेकांना ओळखलं की कळतं की समोरचा कसला म्हणजे काय विचार करत असेल, आपण तो विचार करतो का? तो विचार जुळला ना की ती केमिस्ट्री येतेच आणि तेच झालंय असं मला वाटतंय.
आणि <laughs> तेच झालंय. आणि आम्हाला फक्त सांगितलं की तुम्हाला भांडायचंय बस, मग भांडायचं म्हणल्यावर भांडायचं. आणि सातारकर तर माहिती आहे त्याच्या.
प्रत्येक सिरियलमध्ये एक डायलॉग पुढं पुढे येतं. तुमच्या सिरियलमधील असा काय काय डायलॉग आहे जो
तुम्ही सांगा, बरेच डायलॉग्स आहेत.
तुम्ही सांगा, तुम्ही बघितले सिरियल, तुम्ही एपिसोड बघितले, तुम्ही सांगा काय तुमच्या लक्षात आहे.
नाही, तो ह्याचा येतोच रावल्याचा, मला लय कॉन्फिडन्स आहे वगैरे.
कॉन्फिडन्स आहे,
तुमच्या दोघांचा असं ते तुझं एक चांगलं म्हणजे मध्ये गाजत होतं, लय होतंय आजा.
लय होतंय आजा.
लय होते.
<laughs>
माझं आहे हुबलाक.
हां.
खूप लेट.
हुबलाक हे आपलं साताराचं आहे, ते माझं एक असतं अधूनमधून. हुबलाक एक आहे, आहेत असे.
उत्स्फूर्त जेवढं येईल तेवढं अजून ते जाम मजा करून जातात. पण खूप बरं वाटतंय, म्हणजे एक सातारकर म्हणून आम्हाला तर अभिमान वाटतोय. तू मुंबईची आहेस ते तर अजूनच चांगलं आहे, कारण की जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं तुम्ही ही मालिका खुलवत चाललेला आहात. आज प्रत्येक म्हणजे लहान मुलापासून ते अगदी वयोवृद्धापर्यंत, कारण की ह्याच्यातली सगळी पात्र ही इतकी छान पद्धतीनं आरेखन केलं, म्हणजे मकरंदचं पण त्याच्यामध्ये कौतुक आहे,
हो,
हो.
देशपांडे पण खूप चांगल्या पद्धतीनं तो रोज लिहितो. आणि विशेष म्हणजे तुमच्या दोघांचं आहे, कारण की तुम्ही मेन आहात की जे तुम्ही तोलून धरलं हे सगळं आणि खूप चांगल्या पद्धतीनं सिंक्रोनाईज करता, त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा. फक्त एक छोटंसं काम माझ्यासाठी की तुम्ही आमच्या सर्व दर्शकांना काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल, एक मेसेज द्याल. आता काल नुकताच जागतिक पर्यावरण दिन सुद्धा झाला आहे, आता सण समारंभ सुरू होतील, पण त्या अनुषंगाने एक तुम्ही मेसेज किंवा काही असं देऊ शकता.
आम्ही सीरियलमध्ये पण साजरा केला.
साजरा केला.
हां, मग.
<chuckles> मला असं वाटतं की लोकांनी अपडेटेड राहावं, न्यूजपेपर्स वाचावे, कारण आपल्याला कळतं काय घडतंय, काय म्हणजे आपण काय केलं पाहिजे, काही नवीन येतंय का, बऱ्याच नवीन टेक्नॉलॉजीज येत असतात, आपल्या इंडियन आर्मीच्या खूप न्यूज येत असतात.
बरोबर.
ते सगळं मला असं वाटतं की सगळ्यांना माहिती असावं म्हणून.
जास्तीत जास्त यूथनी आर्मीकडे त्या दिशेकडे आपण वाटचाल करावी, तिकडे ट्राय करावं जास्तीत जास्त लोकांनी, हे आमचा संदेश असेल.
हो, आणि जेवढं तुमचं GK वाढेल, जनरल नॉलेज वाढेल, तेवढं तुम्हालाच ते मग हे तुमच्यासाठी चांगलं आहे ना, कारण काय आहे की इंडियन आर्मीच्या ज्या एक्झाम्स असतात त्यात पण जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स असतात, तर ते डेफिनेटली ते खूपच युजफुल होईल त्याच्यासाठी.
बरोबर बरोबर.